Hello friends, welcome back to our channel. तर आजपासून आपण ब्लाऊजला वर्क करताना स्लीव्जला किंवा नेकला ज्या बॉर्डरच्या आउटलाईन असतात त्याचे वर्क बघणार आहोत. तर आज आपण पहिल्यांदा ही एक डिझाईनपासून सुरू करूयात. त्यासाठी मी ही एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आपण नेहमी जेव्हा वर्क करतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा कसबची आउटलाईन करायला लागते. कसब म्हणजे जरीचा थ्रेड, जो मी आता गोल्डन दाखवलं तुम्हाला तो जरीचा थ्रेड. पहिल्यांदा आपण त्याच्या 2 ते 3 लाईन आउटलाईन करून घेणार आहोत. जरीच्या थ्रेडच्या आउटलाईन यासाठी करतात, जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो किंवा ब्लाऊज शिवतो तेव्हा ती जी कॉर्नरची शिलाई असते ती या आउटलाईनवरती येते, ज्यामुळे तो स्टिच केलेलं असतं ते दिसत नाही. आपलं वर्क प्रॉपर कॉर्नरपासून स्टार्ट होतं त्यामुळे, आणि ब्लाऊजचं आणि वर्कचं दोन्हीचंही फिनिशिंग खूप छान दिसतं. तर तुम्हाला या बॉर्डर वर्कमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचं वर्क बघायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. Silk thread work, zardozi work, kundan work, जे आपण सगळे स्टेप बाय स्टेप करणारच आहोत. पहा, आउटलाईनची एक लाईन कंप्लीट झालेली आहे. आता याच्या शेजारूनच आपण अगदी चिकटून त्याला ही दुसरी लाईन करून घेतोय. हा जरीचा थ्रेड आहे, जो घेताना एकदम सॉफ्टवाला जो असतो तो घ्यायचा असतो, कडकवाला जरीचा थ्रेड यूज नाही करायचा, त्यामुळे वर्क करायला थोडं अवघड जातं. ओके, तर इथे आपल्या तीनही आउटलाईन करून झालेल्या आहेत. इथे आपण व्यवस्थित गाठ मारून घेऊयात. त्यानंतर आपला रेग्युलर जो थ्रेड असतो मशीनचा तो गोल्डन कलरचा थ्रेड यूज केलेला आहे आणि आपण आता शुगर बीडची आउटलाईन करून घेऊयात. आधी शुगर बीडची आउटलाईन करताना नेहमी फक्त दोनच बीड सोडायचे, ज्यामुळे आपला स्टिच लूज राहत नाही आणि आपल्या वर्कला फिनिशिंगही छान येतं.
इथपर्यंतच मी शुगर बीड्सची आउटलाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर 2 नंबरची आउटलाईन आहे आपली 3 mm बीड्स आणि शुगर बीड्स अल्टरनेट यूज केलेले आहेत. एक 3 mmचा बीड्स आहे आणि त्यानंतर एक शुगर बीड्स आहे. तुम्ही यामध्ये हवं तर पूर्ण 3 mmची एक लाईनही करून घेऊ शकता. यानंतर परत एकदा आपण शुगर बीड्सची एक आउटलाईन करून घेणार आहोत. आता इथे 2 गाठी मारून हे पॅक करून घेतले आहे. यानंतर आपण याला फिटिंगचे कुंदन चिकटवणार आहोत. फिटिंगचे कुंदन म्हणजे जे छोटे आरसे असतात आणि त्याला अशी गोल्डन कलरचं साईडने आउटलाईन असते, याला फिटिंग स्टोन बोलतात. हे चिकटवून घ्यायचे आहेत. चिकटवून घेताना नेहमी असे चिकटवायचे, निडलच्या बॅक साईडला थोडंसं ग्लू लावून त्याने स्टोन उचलून मग चिकटवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक शुगर बीड आणि एक 3 mmचा बीड असा स्टिच करून घेणार आहोत. पहिल्या स्टिचमध्ये आपण वरती स्टिच टाकून गाठ मारून घेतलेली आहे. तर दुसऱ्याला आपण वरतून खाली स्टिच टाकला, त्यामुळे खालून आडवा स्टिच घेऊन परत एक स्टिच परत एक बीड्स टाकलेला आहे. दोन्ही प्रकारे तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सगळ्या स्टोन्सच्या मध्ये हा बीड्सचा स्टिच करून घेतलेला आहे. यानंतर याच्यावरतून परत एकदा आपण शुगर बीड्सचं एक लाईन करून घेऊयात.
शुगर बीड्सची लाईन झालेली आहे. त्यानंतर परत मिडल लाईन आपण खालच्या आउटलाईनला जशी केलेली आहे तशीच एक शुगर बीड्स आणि एक 3 mmचा बीड्स अशी ही झाल्यानंतर परत एकदा आपली ही शेवटची आउटलाईन आहे शुगर बीड्सची. तुम्ही फक्त ब्लाऊजला ह्या आउटलाईन जरी केल्या तरी खूप छान लुक येतो ब्लाऊजला. हे बघा, ही आपली पहिली आउटलाईन बॉर्डरची तयार आहे. बॉर्डर डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.